जानेफळमध्ये run walk for unity Sardar Vallabhbhai Patel यांच्या 150व्या जयंतीनिमित्त पोलीस स्टेशनतर्फे भव्य उपक्रम. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त जानेफळ पोलीस स्टेशनच्या वतीनं रन वॉक फॉर युनिटी उपक्रम राबविण्यात आला. राष्ट्रीय एकता, बंधुभाव आणि देशभक्तीचा संदेश देणारा हा उपक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. राष्ट्रीय एकतेची शपथ घेऊन या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. जानेफळ बस थांब्यापासून एकता दौड व पायी फेरीनं सवडतकर गल्ली, जुनी स्टेट बँक खालचे बस स्टँड, रमानगर चौक, होळी चौक, गांधी चौक आणि परत बस थांब्यावर येत राष्ट्रगीतानं या उपक्रमाची सांगता करण्यात आली. ठाणेदार अजिनाथ मोरे यांच्या नेतृत्वात पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, कर्मचारी, महिला कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते, समाजसेवक आणि बहुसंख्येने नागरिकांची उपस्थिती होती. जय एकता, जय भारत जय घोष जानेफळ नगरीत घुमत होता. कार्यक्रम यशस्वीतेसाठी ठाणेदार अजिनाथ मोरे व पोलीस कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. नागरिकांनी मोठ्या संख्येत सहभाग घेतल्यानं ठाणेदार अजित मोरे यांनी आभार व्यक्त केले. बुलढाणा उन्नती लाईव्ह करिता मुख्य संपादक Gajanan Dutonde.